ठाणे शहरातील नागरी समाजातील कार्यकर्ते अजय जया हे सातत्याने वाहतूक पोलीस विभागाचा गैरकारभार उघडकीस आणत असतात. वाहतूक पोलीस शाखेची दुभती गाय म्हणजेच टोविंग व्हॅन यातील भ्रष्टाचार ते सातत्याने उघडकीस आणत असतात. त्यासाठी ते कायद्याचा तसेच माहिती अधिकाराचा सुयोग्य वापर करतात. बऱ्याचदा सामान्य नागरिक पोलीस स्टेशन किंवा सरकारी कार्यालयात गेले आणि आपली समस्या मांडत असताना या संदर्भात एखादा कायदा सांगितला की तो अधिकारी चिडून म्हणतो की तू मला काय कायदा शिकवतो. आता त्यांनी एक नवीन मोहीम हाती घेतली आहे. कायद्याबद्दल बोलणे गुन्हा नाही. या संदर्भात नागरिक कार्यकर्ते अजय जया काय म्हणाले?
नमस्कार. आज <clears throat> पत्रकार परिषद घेण्याचा मेन उद्देश असा आहे की सरकारी अधिकारी जे कोण आहेत ते बेशिस्तपणाने वागणूक करतात. ते ट्रॅफिक पोलीस असू द्या, पोलीस असू द्या, त्याच पद्धतीने महानगरपालिकेचे जे कर्मचारी असतात ते सर्वसामान्य नागरिकांशी बेशिस्तपणाने वागणूक करतात. त्यांना एक गुर्मी आलेली आहे की त्या ज्या पद्धतीने सर्वसामान्य नागरिकांशी उद्धटपणाने बोलतात हे चुकीचं आहे. ते कायद्याचं उल्लंघन आहे, संविधानिक अधिकाराचं त्यांचं सर्वसामान्य नागरिकांचं उल्लंघन आहे. या विषयावरती प्रत्येक विभागामध्ये जेव्हा सामान्य नागरिक जातो त्याला <clears throat> भेदभावाचं दिसून येतं. म्हणजे एका प्रकारे डिस्क्रिमिनेशन मोठ्या प्रमाणे चालू आहे. सर्वसामान्य नागरिकांना वेगळ्या पद्धतीने ट्रीटमेंट दिले जातात, तेच ताकदवर पैशांनी जे मोठे असतात त्यांना दुसऱ्या पद्धतीने ट्रीटमेंट दिले जातात. पोलीस स्टेशनमध्ये कोणीही तक्रार द्यायला जातात तेव्हा <clears throat> जेव्हा आपण तक्रार देतो तर त्यांना सुद्धा बेशिस्तपणाने वागणूक पोलीस स्टेशनमध्ये करण्यात येत आहे. असे खूप कंप्लेंट्स आमच्याकडे आलेले आहेत. आणि त्याचबरोबर महानगरपालिकेमध्ये तुम्ही बघितलात तर महानगरपालिकेमध्ये कॉन्ट्रॅक्टर्स आहेत, ते अधिकाऱ्यांचे टेबलमध्ये बसतात. अशा पद्धतीने बेकायदेशीर पद्धतीने पूर्ण महानगरपालिकेमध्ये कामं चालू आहेत. या संदर्भात लोकांकडे जे काय माहिती असेल किंवा लोकांना त्यांच्यावरती जेव्हा अन्याय होत असेल तर त्यांनी आम्हाला संपर्क करावं, आम्ही कायदेशीर त्यांना मदत देऊ. त्याचबरोबर <clears throat> traffic पोलिसांचा मोठा विषय आहे. ट्रॅफिक विषयामध्ये कायदेशीर प्रक्रिया न करता फक्त ई चलान मशीनमध्ये ते फाईन करत चाललेत. त्यांना कायद्याबद्दल जेव्हा प्रश्न विचारले जातात ते आपल्याला सांगतात कायद्याबद्दल आम्हाला बोलायचं नाही, ठीक आहे, आणि तुमच्यावरती अजून जास्त आम्ही तुमच्यावरती गुन्हा दाखल करू अशी धमकी दिली जाते. म्हणजे कायद्याबद्दल बोलणं हे गुन्हा आहे का?
नाही, कायद्याबद्दल बोलणं हा नागरिकांचा अधिकार आहे. पोलीस स्टेशनमध्ये जेव्हा तुम्ही तक्रार देता तेव्हा सुद्धा ते बेशिस्तपणाने वागणूक करतात, तक्रार घेत नाही. आणि जेव्हा तुम्ही कायद्याबद्दल त्यांना माहिती देता की बाबा या कायद्याअंतर्गत तुम्ही गुन्हा दाखल करा किंवा कायद्याने तुम्हाला हे तक्रार घ्यावंच लागेल, तेव्हा ते तुम्हाला बोलतात की आम्हाला कायदा तुम्ही शिकवता का, आता तुम्हाला आम्ही दाखवतो म्हणून. हे एका प्रकारे धमकी आहे. अशा पद्धतीने कुठल्याही पोलीस स्टेशनमध्ये तुम्हाला कोणीही धमकी देत असेल तर तुम्ही त्वरित आम्हाला माहिती द्या. या संदर्भात थोडं थोडं व्हिडिओज बनवून किंवा पत्रकार परिषद घेऊन मी कशी माहिती द्यायला पाहिजे, सॉरी, कशी तक्रार द्यायला पाहिजे वरिष्ठांकडे, कसं त्या विषयावरती तुम्ही एव्हिडन्स जमा करू शकतात आणि जो कोण अधिकारी बेशिस्तपणाने वागणूक करतो त्याच्या विरोधात आपण कारवाईची मागणी करू शकतो. हे सगळे संदर्भ माहिती आपण थोडक्यात पुढे माहिती देणार आहेत. त्याचबरोबर माझं असं म्हणणं आहे की जर तुमच्यावरती कोणीही अन्याय करत असेल, तुमची तक्रार घेत नसेल तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकतात. आम्ही कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला कमेंटमध्ये देणार आहेत आणि या संदर्भात आपण छोटंसं प्रेस कॉन्फरन्स आज घेतलेले आहेत. तुम्हाला काही प्रश्न विचारायचा असेल तर या संदर्भात तुम्ही विचारू शकता.
कशा पद्धतीची ही मोहीम असणार आहे, कशा?
या मोहिमेत आपण टप्प्याटप्प्याने प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये किती कॅमेराज लावलेले आहेत, त्या विभागामध्ये त्या अधिकाऱ्यांनी काय काय कामं केलेले आहेत, म्हणजे बेशिस्तपणाने वागणूक कोणा केली असेल तर त्याची तक्रार कशी करायची याची माहिती आपण देणार आहेत. त्याचबरोबर महानगरपालिकेमध्ये जेव्हा कुठलाही अधिकारी असतो तो बेशिस्तपणाने वागणूक करत असेल तर त्याची तक्रार कुठे द्यायचं याचा संदर्भ माहिती देणार आहेत. ट्रॅफिक विषयावरती आता आपण म्हटलं तर डीसीपी जे आहेत ते नवीन डीसीपी आता आलेत ठाण्यात, पण तेही तसेच वागणूक करतात. त्यांना टोईंग व्हॅन जे आहेत ते चुकीचं आहे, त्याच्यामध्ये बेकायदेशीरपणाने टोईंग व्हॅन जे चालू आहेत त्या संदर्भात त्यांना माहिती दिलेली आहे, पण तरी त्यांनी फक्त 10-15 दिवस बंद ठेवलं होतं आणि परत त्यांनी टोईंग व्हॅन चालू केलेले आहेत. टोईंग व्हॅन हा करप्शनचा पार्ट आहे आणि नवीन डीसीपी सुद्धा त्या करप्शनचा पार्ट आहे की काय असा मला प्रश्न आलेला आहे. आणि काही दिवसात माहिती अधिकार संदर्भात आम्ही माहिती काढलेली आहेत. आता नवीन जे त्यांनी रूल्स अँड रेग्युलेशन्स त्याच्यामध्ये बनवलं असेल तर आम्ही त्याचा पाठपुरावा करतोय आणि ते सुद्धा एक्सपोज करू, कारण याच्यात मोठा करप्शन आहे ट्रॅफिकचं. हे पहिला आपण वर्षानुवर्ष ते विषय आपण मांडतोय, त्या संदर्भात आपण उघड आंदोलन सुद्धा केलंय. पण मला वाटतं का आता जे अधिकारी आहेत ना ते एकदम बेशरम झालेले आहेत. मी एकदम स्पष्ट म्हणतो की त्यांना आहे ना व्हिडिओमध्ये तुम्ही आपण एक्सपोज केले आहेत किंवा त्यांना तक्रार दिल्या तरी त्यांना काही फरक पडत नाही. त्यांना असं वाटतं काय होणार 2-4 दिवसात, कारण एका व्हिडिओचं हे झालं ना व्हायरल तर त्या अधिकारी 2 दिवस डिप्रेशनमध्ये असतो आणि तो परत त्याच कामाला लागतो. म्हणजे आपण जे एक्सपोज करण्याचं एवढं एनर्जी टाकून ह्या सगळ्या लोकांपर्यंत आपण पोहोचवतो त्याचा काही समाजामध्ये फायदा होताना दिसत नाहीये. म्हणून पुढच्या टप्प्यात आम्ही अग्रेसिव्ह रीतीने या सगळ्या गोष्टी करणार आहेत, कारण लोकांना आमच्याकडून अपेक्षा आहे. लोक मला मेसेजेस करतात, प्रत्येक 2 दिवसात मला 10 ते 20 कॉल्स येतात की बाबा आमच्या इथे या घटना घडतायत, पोलीस असे बिहेवियर करतायत. तर या संदर्भात आम्ही स्पष्ट रूपात गाईडलाईन्स देणार आहेत, लोकांना माहिती देणार आहेत की काय काय तुम्ही करू शकतात म्हणून.
अनेक नागरिक जे आहेत ते कधी घाबरून जातात अधिकाऱ्यांच्या बदनामीमुळे किंवा एकंदरीत पोलीस ज्या प्रकारे त्यांना उत्तरं देतात त्यांना ते घाबरून जातात. मग अशा नागरिकांना एकंदरीत काय आव्हान?
हा, मी तुम्हाला तेच सांगतो ना की आता मी जसं आहे पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर मी असं म्हणू शकतो की आपण व्हिडिओ शूटिंग करायला पाहिजे, पण सामान्य नागरिकांशी तशी आपण अपेक्षा करू शकत नाही की तो व्हिडिओ शूटिंग करू शकतो. कारण त्याचा रिझन असा आहे, जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही जाताना तर आपण एकदा आपल्यावरती अन्याय झाला असेल म्हणून आपण तिथे न्याय मागण्यासाठी जातो, तिथे ते बेशिस्तपणाने जे वागणूक करतात ना ते अजून त्यांचं खच्चीकरण होऊन जातं, त्यांना समजत नाही की आता करायचं काय. त्याच याच्यामध्ये आपण जर त्यांना सांगितलं की तुम्ही व्हिडिओ शूटिंग करा आणि एव्हिडन्स क्रिएट करा, हे चुकीचं असणार आहे. म्हणजे आपण काही समाजामध्ये बदल करण्याचा प्रयत्न जे करतोय ते होण्याची शक्यता मला वाटत नाही, कारण लोक एवढे स्ट्रॉंगली त्यांचं हे करणार नाहीये. म्हणून आम्ही त्या घटना समजा झालं असेल तर कसं तक्रार द्यायचंय, तुम्ही कसं सेफली राहू शकतात, तुम्हाला त्याच्यामध्ये काही इजा होणार नाहीये, तुम्हाला ज्यांनी धमकी दिली आहे त्याला त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, या संदर्भात व्यवस्थित माहिती द्यावं लागेल. ते आपण एका कॉन्फरन्समध्ये किंवा एका याच्यामध्ये आपल्याला बोलता येणार नाही किंवा माहिती देता येणार नाही, त्या संदर्भात माहिती पण त्यांना समजून येणार नाही. ते आपण पुढच्या टप्प्यात करणार आहेत. आजचं पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश हे आहे की आजपासून आम्ही हे सुरुवात करतोय. प्रत्येक देवीकडे जाऊन मी मागणी करतोय की मला शक्ती दे, कारण आता नवरात्री चालू आहे, प्रत्येक मंडळमध्ये मी जाणार आहे, तिथे मी जाऊन देवीकडे आशीर्वाद घेणार आहे. कारण या सगळ्या गोष्टी बघून सुद्धा मला रात्र असं वाटायला लागलं की आपण एवढं सगळं मेहनत करतो, एवढं माहिती लोकांपर्यंत पोहोचवतो, तरी त्याचा काही फायदा होत नाही. कारण लोकांना कायद्याबद्दल जेव्हा ते बोलतात ना तर त्यांच्यावरतीच पोलीस विभाग किंवा इतर जे कायदेशीर विभाग असतात ते त्यांच्यावरतीच बेकायदेशीरपणाने त्यांना धमकी देतात आणि ते घाबरून जातात. तर त्यांना या सगळ्या गोष्टीमध्ये मदत करण्याकरता आम्ही मदत करण्यासाठी आमचा टीम रेडी आहे. तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. संपर्क केल्यानंतर तुमच्या काय अन्याय झाला असेल तर आम्ही रीतसर कुठे तक्रार करायचंय, कोणाकडे तक्रार करायचंय आणि तुम्ही कुठे एव्हिडन्स जमा करू शकतात याची माहिती पूर्णपणे आम्ही विदाऊट काही पेमेंट किंवा काही निशुल्क आम्ही हे सोशल काम म्हणून हे करणार आहे.
गेल्या अनेक दिवसांपासून तुम्ही वाहतूक शाखेचे जे नियम आहेत त्या संदर्भात जनजागृती करत आहात. प्रामुख्याने ठाणे शहरात कोणत्या प्रकारचा कायदा मोडण्याचं काम वाहतूक शाखा करते?
वाहतूक शाखा प्रत्येक गोष्ट बेकायदेशीर करते. पहिला तर तुम्ही हे बघा, आपण ते जॅमरचं सगळे व्हिडिओज व्हायरल झालेले आहेत, आपण पत्रकारांनी घेतलंय, तरी आज सुद्धा आहे ना ते दोन पोरं जॅमर लावून करतायत. म्हणजे आपण एवढं जनजागृती करून सुद्धा ते चालू आहे. त्याच प्रकारे मी टोईंग व्हॅन हा पूर्ण इलिगल आहे. मी तुम्हाला ओपनली DCP साहेब जे आहेत त्यांना चॅलेंज करतो, त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घ्यावं किंवा आम्ही जिथे बोलतो तिथे त्यांनी यावं आणि लोकांसमोर आम्ही जे टेक्निकल प्रश्न विचारतो त्याचं त्यांनी उत्तर द्यावं की हे कायदेशीर आहे की बेकायदेशीर आहे. पूर्णपणे बेकायदेशीर आहे. लोकांकडे पैसा लुटमार करण्याचा हा धंदा आहे पूर्णपणे आणि याच्यामध्ये DCP साहेब पण इन्व्हॉल्ड आहे. याचा पुरावा माहिती अधिकार आल्यानंतर आपण एक्सपोज करणार आहे, कारण त्यांना या संदर्भात पूर्ण माहिती दिलेली आहे आपण की बाबा या विभागामध्ये ते नवीन आल्यानंतर त्यांनी मला असं सांगितलं होतं की मला या सगळ्या गोष्टी माहीत नाहीये म्हणून. आता माहिती करून दिल्यानंतर सुद्धा त्याच प्रकारे चालू आहे, तर याच्यामध्ये त्यांचा पण हात आहे असं माझं थेट आरोप आहे. आणि त्यांना जर वाटत असेल की त्यांनी डिफॉर्मेशनचा केस दाखल करायचा असेल कोणी कुठल्याही अधिकाऱ्यांनी, त्यांनी दाखल करावं. मी ओपन चॅलेंज करतो, कोण करप्शन कुठून कोण कोण इन्व्हॉल्ड आहे याचा आम्ही एक्सपोज करण्याची तयारी ठेवलेली आहे.
सर, मध्ये मोठा भ्रष्टाचार चालतो असं तुम्ही बोलतायत, वारंवार आपण ते उघडून पण दाखवलेले आहे. मात्र ठाणे महानगरपालिकेमध्ये देखील मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालू आहे. एखादा सामान्य नागरिक जरी अर्ज घेऊन गेला त्याला देखील धमकावलं जातं, आमचं काम आम्हाला शिकू नको किंवा काय नाही.
हा
आणि आत्ता आत्ता जे काही नवीन अधिकारी आता आलेले आहेत वेगवेगळ्या पदांवर, आज जर त्यांची संपत्ती बघायला गेलं तर कोट्यवधी झालेली ती लोक आहेत. तर ह्याबाबत कशा पद्धतीने?
सर, मी तुम्हाला तेच म्हणतो ना, आता कसं आहे, माझ्या पहिल्या ना मी जेव्हा एक सामान्य नागरिक म्हणून जायचो तर माझं अत्याचार व्हायचा, मला त्या गोष्टीचा राग होता म्हणून त्या विषयावरती मी काम करत आलो. पण आता मी गेलो तर माझं काम होतात किंवा मी ज्या गोष्टीसाठी पोलीस स्टेशनमध्ये गेलो तर त्यांना ते मिसबिहेव करत नाही माझ्याशी, म्हणून होत नाही असं नाहीये ना. तर म्हणून ज्यांच्यावरती आता अन्याय होतोय त्यांनी माझ्याकडे यावं आणि आपण त्या विषयावरती जो कोण अधिकारी असेल ना त्याला थेट लास्टपर्यंत. आता मी बोलतो महानगरपालिकेमध्ये तुम्ही एक व्हिडिओ बघितला असेल, त्याच्यामध्ये निवृत्त म्हणजे रिटायर्ड झालेला माणूस सुद्धा त्या कॅबिनमध्ये बसून, तो विजय पाटील म्हणून आहे आणि तो दलालीचं काम करतोय तिथे. अशा फक्त तो विभागामध्ये एकच नाहीये, प्रत्येक विभागामध्ये कलेक्शनसाठी प्रत्येक माणसाला बसवलेले आहेत. याच्यासाठी महानगरपालिका प्रशासनाने परिपत्रक काढलेले आहेत की प्रत्येकाने आयडी घालणं. तुम्ही महानगरपालिकेमध्ये बघितलं असेल तर कोणी आयडी घालत नाहीये, तर आपल्याला समजत नाही अधिकारी कोण आहे आणि मध्यस्थी कोण आहे म्हणून, ते त्याच टेबलमध्ये बसतात. दुसरं असं आहे, या सगळ्या परिपत्रक कायदेशीर असताना सुद्धा ते अंमलबजावणी करणारे कोण आहेत? सरकारी अधिकारी. ते करणार नाही, कारण त्यांच्या विरोधात ज्या गोष्टी जातात ते करत नाही. नागरिकांवरती होणारा अत्याचारासाठी फक्त कायद्याचा वापर करतात.
आणि कायदा जे रचना केलेली आहे ते त्यांच्यावरती पण लागू होतो, त्याला ते बघत पण नाही. ते म्हणतात आम्हाला ते समजत नाहीये, तुम्ही कोर्टात जा. प्रत्येक गोष्ट कोर्टात घेऊन गेलो तर आपण कसं न्याय मिळणार आहे? सामान्य नागरिकांना या सगळ्या गोष्टी होणार नाहीये. म्हणून यापुढे आम्ही अग्रेसिव्हली प्रत्येक गोष्ट छोटा असू द्या किंवा मोठा असू द्या ते आम्ही एक्सपोज करू. आणि एक्सपोज केल्यानंतर म्हणजे प्रत्येक टायमाला आम्ही काय करायचो, लाईव्ह केलं, मीडियाला बोलवलं आणि त्या सगळ्या संदर्भात एक्सपोज करतो. आम्हाला असं वाटायचं की त्यानंतर रीतसर कारवाई होईल, ते थोडा फार कारवाई करतात, त्यानंतर परत झिरो पासून तसंच चालू असतो. यापुढे कधीही कुठलाही विषय आम्ही एक्सपोज केलं तर लास्टपर्यंत जेव्हापर्यंत कारवाई होत नाही तेव्हापर्यंत मी माझा लाईव्ह बंद करणार नाही. जेव्हापर्यंत होत नाही म्हणजे जे काय असेल ते त्याच दिवशी व्हायला पाहिजे. कायदेशीर पूर्ण आम्ही अभ्यास डॉक्युमेंट्स घेऊन जाऊ, कारवाई झाली तर ठीक आहे, नाही तर 12 तास लागत असेल तर 12 तास आम्ही तिथे लाईव्ह माझं फोनमध्ये मी चालू ठेवणार आहेत. म्हणजे लोकांना असं वाटू नये की एवढं सगळं करतो आणि हा सेटलमेंट करतो काय, असं लोकांना वाटायला लागलं की मी दररोज या विषयावरती काम करतो, अभ्यास करतो, माझे ॲडव्होकेटचं टीम आहे ते या विषयावरती काम करतात, पण ह्या सगळ्या गोष्टी करत असताना सुद्धा त्याचा काय परिणाम दिसून येत नाहीये समाजामध्ये. म्हणजे काय, आम्ही कमी पडतो का? तर आम्ही अग्रेसिव्ह मोडमध्ये जायचं असेल तर आम्ही अग्रेसिव्हली आता जाण्याची तयारी ठेवलेली आहे. आता येणाऱ्या इलेक्शनमध्ये तुम्ही या सगळ्या गोष्टीला पण लक्ष दिलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे. आता कोणीही कुठलाही राजकीय पक्ष असू दे या विषयावरती बोलतच नाहीये, कारण प्रशासन त्यांना पाहिजेच असतो किंवा नवीन जो सत्ताधारी असेल तो पण जर असंच काम करत असेल तर नागरिक जाणार कुठे? म्हणजे सत्ता परिवर्तन होईल किंवा तेच असतील हे आपल्याला माहित नाही, पण नागरिक म्हणून माझं हे म्हणणं आहे, हे police reform व्हायला पाहिजे. पोलीस ज्या पद्धतीने बिहेव करतात पोलीस स्टेशनमध्ये ते चेंज व्हायला पाहिजे. मग अधिकारी घाबरणं नाही, अधिकाऱ्यांनी त्यांचा जो अधिकार आहे त्या पद्धतीनेच कारवाई करायला पाहिजे किंवा काम करायला पाहिजे असं माझं थेट म्हणणं आहे.
सर, शेवटचा प्रश्न, उद्या जर पोलीस स्टेशन असेल किंवा प्रशासकीय कार्यालयामध्ये जर त्यांना एखाद्या नागरिकाला दमदाटी केली तर तुम्हाला त्यांनी कसा कॉन्टॅक्ट करावा किंवा तुम्हाला कोणत्या क्रमांकावर संपर्क करावा?
हा सर, माझा फोन नंबर, माझा पर्सनल फोन नंबर मी देतोय, 9619111645 हा माझा नंबर आहे. तुम्ही या नंबरमध्ये कॉल करू शकता किंवा मी फोन नाही उचललं तर तुम्ही व्हॉट्सअप करा. माझं टीम आहे ते त्या संदर्भात तुम्हाला माहिती देऊ. आणि आता कसं आहे, फील्डवरती आमची टीम येणार, तुम्हाला मदत करणार, म्हणजे ताबडतोब मदत पाहिजे असेल तर ताबडतोब आम्ही मदत करू आणि कायदेशीर प्रक्रिया असेल तर आम्ही कायदेशीर तुम्हाला पूर्ण सहयोग करणार. धन्यवाद.